शेतकरी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण कृषी क्षेत्रातील एक अतिशय महत्त्वाची घडामोड समजून घेणार आहोत. भारत सरकारने नॅनो फर्टिलायझरला कायमची मंजुरी देण्याचा निर्णय प्रक्रियेत आणला आहे. या निर्णयाचा फायदा नेमका कोणाला होणार, कंपन्या काय मिळवणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना यातून काय लाभ होणार, हे सगळं स्पष्ट आणि सोप्या भाषेत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आता सुरुवातीला पाहूया नॅनो फर्टिलायझर म्हणजे नेमकं काय. नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित अतिशय सूक्ष्म कणांपासून बनवलेले हे खत आहे. nano urea, nano D A P असे प्रकार आधीच बाजारात येऊ लागले आहेत. या खताचा दावा असा आहे की कमी प्रमाणात वापरूनही हे पारंपरिक खतांच्या तुलनेत जास्त प्रभावी ठरू शकतं. एका छोट्याशा बाटलीतून एका मोठ्या पोत्यासारखा प्रभाव यात मिळू शकतो असंही म्हणण्यात येतंय. तसेच हे खत पिकांमध्ये लवकर शोषले जाते आणि पर्यावरणालाही तुलनेने कमी हानिकारक मानले जाते. आता प्रश्न असा आहे की सरकार हे कायमची मंजुरी देत का आहे? आतापर्यंत या खताला फक्त तीन वर्षांची तात्पुरती मंजुरी मिळत होती. कंपन्यांना ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा कागदपत्रे सादर करून नवीन मंजुरी द्यावं लागत होती. पण आता सरकार म्हणत आहे की जर सर्व वैज्ञानिक चाचण्यांमध्ये पुरावे पूर्णपणे सादर झाले तर ही मंजुरी कायमची दिली जाईल. हे पावले घेतले जाण्याची मुख्य कारणे म्हणजे देशातील खतांची प्रचंड वाढती मागणी, आयात खर्च वाढणे, उत्पादन खर्च कमी करण्याची आवश्यकता आणि आधुनिक तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देणे. देशाला स्वावलंबी आणि पर्यावरणपूरक शेती व्यवस्थेकडे वळवण्याचा हा मोठा प्रयत्न आहे. आता कायमची मंजुरी मिळाल्यास कंपन्यांसाठी तीन मोठे फायदे दिसत आहे. नेमका काय? तर पहिला म्हणजे दीर्घकालीन व्यवसाय स्थिरता. आता परवाना रिन्युअलची धावपळ संपेल आणि उद्योग अधिक आत्मविश्वासाने गुंतवणूक करू शकतील. आता दुसरं म्हणजे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्याची क्षमता वाढेल. नवीन प्लांट्स, संशोधन, तंत्रज्ञान हे सर्व कंपन्या अधिक वेगाने पुढे नेऊ शकतील. आणि तिसरं म्हणजे बाजारात स्पर्धा वाढेल. सरकारी क्षेत्राबरोबर खाजगी कंपन्यांनाही संधी मिळेल. त्यामुळे तंत्रज्ञान, गुणवत्ता आणि किमतीमध्ये सुधारणा दिसू शकते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना नेमके याचे काय फायदे होणार. नॅनो फर्टिलायझर जर प्रत्यक्षात चांगला परिणाम देत असेल तर शेतकऱ्यांचा खत खर्च मोठ्या प्रमाणात हा कमी होऊ शकतो आणि सोबतच पारंपरिक खतांच्या तुटवड्याचा प्रश्नही काही प्रमाणात सोडवला जाऊ शकतो. एका छोट्या बाटलीतून मोठा क्षेत्र फवारता येतो आणि त्यामुळे वाहतूक, उचल, साठवण सर्व सोपं होतं. तसेच नॅनोकण थेट पिकांमध्ये शोषले जात असल्यामुळे जमिनीतील रासायनिक अवशेष कमी होण्याची शक्यता असते.
आता ज्याचा परिणाम मातीच्या आरोग्यावरही चांगला होत असतो. आता भविष्यातील समजा जर का चित्र पाहिलं तर नॅनो फर्टिलायझरला कायमची मंजुरी मिळाल्यानंतर भारतीय शेतीत लक्षणीय बदल कुठेतरी दिसू शकतात. आधुनिक तंत्रज्ञान, ड्रोन फवारणी, डिजिटल शेती यांचा विस्तार वेगाने होईल. खतांच्या आयातीवरील अवलंबित्व कुठेतरी कमी होईल आणि भारत खताच्या क्षेत्रात निर्यातदार देश बनण्याची शक्यता वाढेल. आणि सर्वात मोठं म्हणजे मातीचं आरोग्य तपासणारी पर्यावरणपूरक शेती करण्याकडे देश वळू शकतो. शेवटी एवढंच, नॅनो फर्टिलायझरची कायमची मंजुरी हा मोठा निर्णय आहे. फायदेही मोठे आहेत, पण काळजीही आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी वापर करताना कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेणं मात्र गरजेचं आहे आणि शास्त्रीय पद्धतीने फवारणी करणं आणि कोणत्याही चुकीच्या माहितीच्या आहारी न जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.